नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, वाहतुकीच्या नियमामध्ये बदल झालेला आहे. लायसन्स, RC बुक किंवा insurance हे तुम्ही आता मोबाईलमध्ये ठेवू शकता. मोबाईलमधले ठेवलेले लायसन, RC book, insurance तुम्ही RTO ऑफिसरला किंवा पोलिसांना सहजपणे दाखवू शकता. परंतु हे दाखवत असताना नेमका नियम काय आहे, कोणती अट त्यांनी ठेवलेली आहे, याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक सुद्धा जाहीर केलं आहे. नेमकं या परिपत्रकामध्ये काय म्हटलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, पोलीस सहायुक्त वाहतूक मुंबई यांचं कार्यालय, वाहतूक पोलीस मुख्यालय, 2 जानेवारी 2025 रोजीचं हे परिपत्रक आहे. आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की Digi Locker आणि जे एम परिवहन मोबाईल ॲप असतो, हे दोन्ही ॲपमधील डिजिटल कागदपत्र ग्राह्य असल्याबाबतची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आणि यामध्ये असं म्हटलं आहे की काही पोलीस अधिकारी कर्तव्य पार पाडत असताना वाहन चालक, मालक यांचे जे Digi Locker असतात त्यामधील जे कागदपत्र असतात, उदाहरणार्थ वाहन नोंदणी किंवा वाहनाचा विमा असेल, PUC असेल, हे सर्व डिजिटल कॉपी दाखवूनसुद्धा त्यांच्यावर फाईन फाडला जातो किंवा ई चलन कारवाई केली जाते, अशी तक्रार या ठिकाणी कार्यालयामध्ये प्राप्त झाली आहे. आणि यानुसार केंद्र शासनाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय यांच्या नियमानुसार वाहन चालक किंवा वाहन नोंदणी प्रमाणपत्र तसेच इतर कागदपत्रे डिजिटल कॉपी Digi Locker किंवा एम परिवहन या मोबाईल ॲपद्वारे दाखवण्याची सुविधा नागरिकांना उपलब्धसुद्धा करून दिलेली आहे. त्यानुसार इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000 मधील कलम 4 आणि 5 मधील जे लीगल डॉक्युमेंट्स असतात किंवा इलेक्ट्रिक स्वरूपात जे डॉक्युमेंट्स असतात, हे सर्व डॉक्युमेंट्स डिजिटल सिग्नेचर असतात. त्यामुळे हे सर्व कागदपत्र तुम्ही फिजिकल स्वरूपात वापरण्याची गरज नाही, याच्या प्रती तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा ठेवू शकता. अशा संदर्भात या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि या सूचनेचे पालन पोलीस अधिकारी किंवा RTO कार्यालयातील जे अधिकारी करत नाही आणि ते या ठिकाणी निदर्शन आलेत, या संदर्भात तक्रारीसुद्धा आलेल्या आहेत. आणि त्यानुसार वाहतूक नियंत्रण शाखेअंतर्गत सर्व वाहतूक विभागांचे जेवढेही कार्यालय आहेत या सर्वांना या ठिकाणी सूचित करण्यात येते की वाहन मालक, चालक यांच्याकडील जे कागदपत्र आहेत हे सर्व कागदपत्र Digi Locker किंवा एम परिवहन या ॲपमध्ये जर असतील आणि त्यांनी जर दाखवले तर ते सर्व ग्राह्य धरायचे. आणि या ठिकाणी दिलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरसुद्धा पालन या ठिकाणी करण्यासंदर्भात पोलीस सहायुक्त वाहतूक मुंबई अनिल कुंभारे यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुमच्याकडील जर Digi Lockerमध्ये किंवा एम परिवहन ॲपमध्ये जर तुमच्या वाहतुकीसंदर्भात कोणतेही कागदपत्र असतील आणि जर समजा तुम्हाला फाईन फाडला जात असेल तर तुम्ही या ठिकाणी त्यांना हे नियम सांगायचे आहेत, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.